पाहिजे. तर आजच्या या एपिसोडमध्ये, या वचनामध्ये आम्ही येशू ख्रिस्ताची वंशावळी बद्दल ऐकणार आहोत. आणि मत्तयकृत शुभवर्तमानाची सुरुवात, जे नवीन करार आहे त्याची सुरुवातच येशू ख्रिस्ताच्या वंशावळीने होते. जसं उत्पत्तीचं जे पुस्तक आहे त्याची सुरुवात परमेश्वराने स्वर्ग आणि पृथ्वीची निर्मिती केली या वचनाने होते, तसंच मत्तयकृत शुभवर्तमान हे नवीन कराराचं जे पहिलं पुस्तक आहे त्या पहिल्या पुस्तकाची सुरुवात येशू ख्रिस्ताच्या वंशावळीने होते. आणि वंशावळीचा अर्थ असा होतो की सुरुवात, मूळ, जन्म आणि जिथून आम्ही येतो ती ती जागा किंवा ते लोक. आणि यहुदी लोक जे होते हे नेहमी वंशावळी ठेवायचे. सुरुवातीपासून एक पद्धत आहे यहुदी लोकांमध्ये की प्रत्येक वंशाचा, गोत्राचा ते ते एक प्रकारे इतिहास ठेवत असत किंवा त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे ती ठेवत असत. आणि मग हे जे वंशावळी जेव्हा लिहिली जात असेल त्याचा फायदा असा होत असे की मग वारसा कुणाचा आहे, हक्क कुणाचा आहे, कोण वैध आहे, कोण अवैध आहे, कुणाला अधिकार द्यायचा, कुणाला अधिकार नाही द्यायचा, त्या वंशावळीवरून लोकांना कळत असे की खरोखर कोण कुठल्या गोत्रातनं, कोण कुठल्या कुळातनं आला, कुणाला कोणचा अधिकार दिला पाहिजे, कुणाचा हक्क काय आहे, वैधता काय आहे, वारसा कुणाला द्यायचा. आणि त्याच्यामुळे ते खूप इझी होत असे. आणि मग मत्तयकृत शुभवर्तमानामधली जी वंशावळी आहे येशू ख्रिस्ताची, तो ती वंशावळी आम्हाला एक गोष्ट सांगते आणि ती आहे की येशूचा जो कायदेशीर अधिकार होता दाऊदाच्या सिंहासनावर आणि येशूचा जो वंशाधिकार होता दाऊद आणि अब्राहमापर्यंत, अब्राहमाचे जे आशीर्वाद आहेत, अब्राहमाची जी अधिकार आहेत ते सगळे येशूपर्यंत येतात. दाऊदाच्या सिंहासनावर येशू ख्रिस्ताला बसण्याचा अधिकार मिळतो. आणि मग हे जे वंश परंपरागत आलेले जे अधिकार आहेत ते येशू ख्रिस्ताला पण मिळतात. आणि लूककृत शुभवर्तमानामधली जी वंशावळी आहे ती येशूच्या येशूचा जो दाऊदापासून आदामापर्यंत घेऊन जाते आणि मत्तयकृत शुभवर्तमानाची जी वंशावळी आहे ती अब्राहमापासून येशू ख्रिस्तापर्यंत घेऊन जाते. एक वंशावळी जी आहे जी युस योसेफाची आहे ती अब्राहमापासून येशूपर्यंत घेऊन जाते. आणि मरियेची जी वंशावळी आहे, कारण मरिया आणि योसेफ हे दोघेही दाऊद वंशाचे होते, दाऊदाच्या पुत्रांपासून त्यांची वंशावळी सुरू होत होती. तर जी योसेफाची वंशावळी आहे ती अब्राहमापासून सुरू होते, येशू ख्रिस्तापर्यंत येते. आणि मरियेची जी वंशावळी लूककृत शुभवर्तमानाची आहे ती येशू ख्रिस्तापासून सुरू होते आणि ती आदामापर्यंत जाते. तर प्रियांनो, आज आपण या दोन वंशावळीपर्यंत व दोन वंशावळी जे आहेत याच्याबद्दल ऐकणार आहोत. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट आज आम्ही योसेफाच्या वंशावळीमधून शिकणार आहोत. येश योसेफाच्या वंशावळीमध्ये पाच स्त्रियांचा समावेश केलेला आहे. जनरली स्त्रियांचा समावेश वंशावळीमध्ये होत नसे, कारण स्त्रियांना त्या त्या युगामध्ये किंवा त्या पिढ्यांमध्ये जास्त अधिकार किंवा जास्त महत्त्व देण्यात आलेलं नव्हतं. परंतु येशू ख्रिस्ताच्या वंशावळीमध्ये पाच स्त्रियांचा उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये आहे तामार, राहेब राहेब, रूत, बतशेबा आणि मरिया. आणि प्रियानो, या ज्या स्त्रिया आहेत या स्त्रिया च्या विषयी जर आपण बघाल तर राहाब आणि रूत या अन्यजाती होत्या. नंतर तामार, राहाब आणि बतशेबा यांच्या चरित्रावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. आणि येशूच्या वंशावळीमध्ये पुरुष स्त्रिया ज्या आहेत, ज्यांचा समावेश आहे येशूच्या वंशावळीमध्ये, त्यामध्ये ज्या पुरुष किंवा स्त्रिया होत्या, काही वेश्या होत्या, व्यभिचारी होत्या, काही खूप मोठे नायक होते, हिरोज होते, खूप सारे अन्य जाती लोक येशू ख्रिस्ताच्या वंशावळीमध्ये सामील केलेले आहेत. आणि त्याचा अर्थ असा होतो की येशू ख्रिस्त फक्त यहुदी लोकांसाठी नाही, येशू ख्रिस्त फक्त खूप साऱ्या you know जे क्रीम लेअर आहे की जे उच्च जातीतले आहेत, उच्च लोक आहेत त्यांच्यासाठी नाही, परंतु येशू ख्रिस्त हा प्रत्येक जाती धर्मातील प्रत्येक उच्च नीच आणि पापी लोकांसाठी या जगामध्ये आला आणि ज्यांनी पण येशू ख्रिस्ताला स्वीकार केलं त्या सगळ्यांचा येशू ख्रिस्ताने उद्धार केला. तर प्रियांनो, आज आपण या वंशावळीमध्ये जाणार आहोत. तर मत्तयकृत शुभवर्तमानाच्या पहिल्या वचनापासून आपण सतराव्या वचनापर्यंत बघणार आहोत. अब्राहमाचा पुत्र दावीद याचा पुत्र जो येशू ख्रिस्त याची वंशावळी. याची सुरुवातच अब्राहम आणि दाऊद दाविदाच्या नावाने होते. तर अब्राहमाचा पुत्र दावीद याचा पुत्र जो येशू ख्रिस्त त्याची ही वंशावळी. तर अब्राहमाला इसाक झाला, इसाकाला याकोब झाला, याकोबाला यहुदा व त्याचे भाऊ झाले व यहुदाला तामारेपासून पेरेस व जेरेह झाले व पेरेसाला हेसरो हे हेस्रोम आणि हेस्रोमाला आराम झाला. इथे पहिल्या स्त्रीचं नाव येतं आणि ते म्हणजे यहुदा आणि तामारापासून पेरेस आणि जेरह झाले. तर ही तामार कोण होती? तर तामार ही यहुदा जो अब्राहम, इसहाक आणि याकोब या याकोबाचा जे बारा पुत्र होते त्याच्यामधला यहुदा हा एक पुत्र होता आणि यहुदाची यहुदाला तीन पुत्र होतात. आणि असं होतं की यहुदाला यहुदाच्या पहिला पुत्र हा दुष्ट होता म्हणून परमेश्वर त्याला मारून टाकतो. आणि मग जर त्याची जी बायको असते तामार, पहिल्या पुत्राची जी बायको तामार असते त्या तामारचा विवाह यहुदा त्याच्या दुसऱ्या पुत्राबरोबर करतो. पण दुसरा पुत्र हा विचार करतो की जर माझ्यापासून तामारला पुत्र झाला तर तो माझा पुत्र म्हणवला जाणार नाही आणि म्हणून तो तामार बरोबर एक प्रकारचं you know cheating करतो आणि मग परमेश्वर तो तिच्याबरोबर चीटिंग करतो म्हणून त्याला मारून टाकतो. आणि मग यहुदाचा तिसरा पुत्र राहतो आणि मग यहुदाला असं वाटतं की जो तिसरा पुत्र पण जर मेला तर माझ्या माझ्या वंशात कोणी असणार नाही, म्हणून तो तामारला म्हणतो की तू तुझ्या घरी परत जा, तुझ्या आईवडिलांच्या घरी परत जा आणि जोपर्यंत माझा तिसरा पुत्र मोठा होत नाही तोपर्यंत तू तिथेच राहा. पण जेव्हा त्याचा तिसरा पुत्र मोठा होतो तरीसुद्धा तो तामारला बोलवत नाही आणि तामारचं लग्न त्या पुत्राबरोबर करून देत नाही. म्हणून तामार एकदा असं होतं की जेव्हा हा जो यहुदा आहे एका ठिकाणी त्याच्या जे मेंढ्या आणि मेंढ्यांचे जे लोकर आहे ते कापण्यासाठी एका ठिकाणी जातो आणि तामारला कळतं की तिचा सासरा तिकडे आलेला आहे, ती वेश्येचं रूप धारण करते आणि मग ता त्या तामारपासून you know यहुदा यहुद्याला तामार यहुदाचा तामारपासून हे दु दोन पुत्र उत्पन्न होतात, त्यांचं नाव पेरेस आणि जह जहेर जहेद. तर प्रियांनो, हा जो पुत्र उत्पन्न झालेला आहे हा एक प्रकारे व्यभिचारामधून झालेला आहे. आणि मग त्या तामार आणि पेरे तामार तामारेपासून पेरेस आणि जेरे झाले. पेरेसला हेझरोम झाला, हेझरोमला आराम झाला, आरामाला अमीनादाब झाला, अमीनादाबला नहशोन झाला, नहशोनाला सलमोन झाला आणि सलमोनाला राहेबेपासून बवाज झाला. मग आता ही राहाब कोण होती? तर राहाब ही जेव्हा यहोशू जेव्हा मूसा मोशे मरतो आणि मोशेचं जे काम असतं परमेश्वर यहोशूला देतो आणि यहोशवा जेव्हा कनानामध्ये प्रवेश करण्यासाठी काही हेर हेर जे असतात त्याच्या त्याच्या बरोबरचे त्यांना तो कनानामध्ये पाठवतो हे बघण्यासाठी की तिथे कसे लोक आहेत, तिथे कसा प्रवेश होईल. आणि त्याच्यामध्ये सलमोन नावाचा हा हेर होता. आणि त्या सलमोनाला जेव्हा राजाला कळतं की इस्रायली लोक आपल्या राज्यामध्ये घुसलेले आहेत तेव्हा त्यांना पकडण्यासाठी त्याचे सैनिक येतात. तेव्हा ही जी राहाब म्हणून वेश्या असते, ही राहाब वेश्या आहे आणि मग ती सलमोन आणि त्याच्याबरोबरच्या दोन लोकांना लपून ठेवते. आणि मग पुढे जाऊन जेव्हा हे लोक कनानामध्ये घुसतात आणि एरोची एरोवाची जी भिंत असते ती तुटली जाते आणि सगळे इस्रायली त्या शहरावर कब्जा करतात, तेव्हा हा जो सलमोन असतो हा सलमोन राहाब बरोबर लग्न करतो आणि ती राहाब भले वेश्या होती परंतु येशू ख्रिस्ताच्या वंशावळीमध्ये तिला स्थान मिळतं. आणि मग असं लिहिलेलं आहे की सलमोनाला राहाबेपासून बवाज, बवाजाला रूथपासून ओबेद. आता इथे रूथ नावाच्या स्त्रीचं पण नाव आलेलं आहे. तर रूथ कोण होती? तर रूथ ही मवाबी स्त्री होती. जेव्हा नओमी मवाबमध्ये जाते, जेव्हा इस्रायलमध्ये खूप सारा दुष्काळ पडतो आणि मग ह्यांचं कुटुंब नवोमी, नवोमीचा नवरा आणि नवोमीचे दोन पुत्र न मवाबमध्ये जातात आणि तिथे गेल्यानंतर या नवोमीचा नवरा पण मरतो आणि दोन्ही पुत्र पण मरतात. आणि जेव्हा तिला कळतं की आता इस्रायलमधला दुष्काळ संपलेला आहे, इस्रायलमध्ये आता पुन्हा एक चांगलं पीक येत आहे आणि मग ती इस्रायलमध्ये जायला निघते, बेथलेहममध्ये जायला निघते, जे तिचं शहर आहे, तिचं गाव आहे, तिथं जायला निघते. आणि मग तिची एक सून म्हणते की मी येणार नाही.
आणि दुसरी जी रूथ असते तिच्या मागे लागून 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 ती येते आणि जेव्हा ते बेथेलमध्ये येतात तेव्हा तिचा बोआशी ओळख होते, जी you know नवोमीच्या कुटुंबाचा कुटुंबाचं जे शेत असतं ते मवाब विकत घेतो आणि मग हा मवाब नाही, बोआज विकत घेतो आणि बोआज रूथ बरोबर लग्न करतो. आणि मग रूथ आणि बोआजपासून लिहिलेलं आहे की बवाजाला रूथपासून रुथेपासून ओबेद आणि ओबेदाला इशाय आणि यशायाला इशायाला दावीद राजा उत्पन्न झाला. म्हणजे या बवाज आणि रूथ यांच्यापासून ओबेद, ओबेदाला इशाय आणि इशायाला दावीद दावीद राजा उत्पन्न होतो. आणि मग दावीद राजाच्या बाबतीत पण आता पुढे असं लिहिलेलं आहे की जी पूर्वी ओरी उरियाची बायको होती, तिचं नाव इथं मेन्शन केलेलं नाही पण तिचं नाव बत्शेबा, तर ही जी उरियाची बायको होती तिच्यापासून दावेदाला शलमोन झाला. तर आता ही जी उरियाची बायको होती त्याच्या तिच्या बाबतीत पण अशी गो अशी कहाणी आहे की दावीद दावीद राजा जेव्हा you know सगळ्या सैन्यांना पाठवतो लढाईसाठी आणि हा घरी राहतो आणि जेव्हा तो त्याच्या टेरेसवर बाल्कनीमध्ये जेव्हा फिरत असतो तेव्हा उरियाच्या बायकोला जी बत्शेबा आहे तिला तो अंघोळ करताना बघतो आणि त्याला त्याला ती आवडते आणि तो तिला आपल्या घरी घेऊन येतो, तिच्याबरोबर व्यभिचार करतो आणि जो उरिया लढाई करत असतो त्याला तो फ्रंटवर पाठवतो. उरिया त्या लढाईमध्ये मरतो आणि मग दाऊद राजा दावीद हा त्या बत्शेबेबरोबर लग्न करतो आणि मग त्या बत्शेबा आणि दाविदापासून त्यांना शलमोन होतो आणि शलमोन हा पुढे जाऊन दाऊद राजाचं सिंहासन सांभाळतो. आणि मग असं लिहिलंय की शलमोनाला रहबाम, रहबामाला अबिया, अबियाला आसा, आसाला यहोशाफाट, यहोशाफाटाला योराम, योरामाला उज्जिया, उज्जियाला योथाम, योथामाला आहाज, आहाजाचा हिजकिया, हिजकियाला मनश्शे, मनश्शेला अमोन, अमोनाला ओशिया आणि बाबेलास देशांतर झाले त्यावेळे ओशियाला यखन्या व त्याचे भाऊ झाले. आणि मग ही अशी वंशावळी पुढे जात राहते. आणि मग बाबेलास देशांतर झाल्यानंतर नबुकदनेझर राजाने जेव्हा सगळ्या इस्रायली लोकांना तो जेव्हा घेऊन जातो त्याच्या बाबेलास, तेव्हा बाबेलास देशांतर झाल्यानंतर अम, याखऱ्याला शल्तियल, शल्तियलाला जरुबाबेल, जरुबाबेलला यबिहूद, यबिहूदला एल्याकीम, एल्याकीमला अशूर, अजूर आणि अजुराला सदोम, सदोमाला याकीम, याकीमाला एली एलिहूद, एलिहुदाला एलाजार, एलाजाराला मलतान, मलतानाला याकोब आणि याकोबोला योसेफ झाला, ज्या मरियेपासून ख्रिस्त म्हटलेला येशू जन्मला, तिचा हा पती. तर प्रियांनो, <coughs> या वंशावळीमध्ये जसं आम्ही बघितलं की जी पहिली स्त्री होती तिचा पुत्र व्यभिचारामधून आलेला आहे. दुसरी स्त्री जी इथे सांगितलेली आहे राहेब, ती वेश्या आहे. तिसरी स्त्री जी रूथ होती ती मवाबी आहे. आणि बतशेबा ही दुसऱ्याची बायको दाविदानी केलेली होती आणि तिच्यापासून शलमोन झालेला होता. आणि मग मरिया ही दा ही ही पण दाविदाच्या वंशापासून होती. आणि मग त्या याकोबापासून योसेफ झाला आणि ज्या मरियेपासून ख्रिस्त म्हटलेला येशू जन्मला तिचा हा पती. तर ही वंशावळी अशी आहे. आणि प्रियांनो, याप्रमाणे अब्राहमापासून दाविदापर्यंत सर्व मिळून चौदा पिढ्या, दाविदापासून बाबेलास देशांतर होईपर्यंत चौदा पिढ्या आणि बाबेलास देशांतर झाल्यापासून ख्रिस्तापर्यंत चौदा पिढ्या, असं हा योसेफाची वंशावळी अशी आहे. आणि आपण इथे बघितलेलं आहे की या वंशावळीमध्ये प्रियांनो अशा स्त्री आणि पुरुषांचा समावेश आहे जे पापी आहेत, जे लोकांनी एक प्रकारे सोडून दिलेले लोक आहेत, काही लोक अन्य जाती आहेत, मवाबी आहेत, अन्य जातीमधून आलेले आहेत, परंतु येशू ख्रिस्ताच्या वंशामध्ये उच्च नीच, पापी, सोडलेले किंवा जगाच्या दृष्टीने जे टाकलेले लोक आहेत, अशा सगळ्या लोकांचा you know एक प्रकारे समावेश झालेला आहे. आणि याचा अर्थ असा होतो की येशू ख्रिस्त फक्त यहुदी नाही, येशू ख्रिस्त फक्त मोठ्या किंवा श्रीमंत किंवा सो कॉल्ड जे चांगल्या वंशातनं येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी नाही, परंतु येशू ख्रिस्त सगळ्या लोकांसाठी या जगामध्ये आलेला आहे. त्याच्या दृष्टीने कोणी उच्च नीच, चांगला समाज, वाईट समाज, पापी, प पवित्र असं कुठलीही कॅटेगरी नाही. येशू ख्रिस्त हा सगळ्यांसाठी या जगामध्ये आला आणि सगळ्यांना त्याने उद्धाराचा उद्धाराची संधी दिली, ज्या पण लोकांनी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला. ही होती योसेफापासूनची वंशावळी. आता आपण मरियेची वंशावळी बघणार आहोत.
जी लूककृत शुभवर्तमानाच्या तिसऱ्या अध्यायाच्या तेविसाव्या वचनापासून आपण बघणार आहोत. आणि मग येशूची वंशावळी लूककृत शुभवर्तमानाच्या तिसऱ्या अध्यायाच्या तेविसाव्या वचनामध्ये लिहिलेली आहे. येशूने आपल्या कार्याचा आरंभ केला तो सुमारे तीस वर्षाचा होता. लोक त्याला योसेफाचा पुत्र असे समजत. योसेफ येलीचा. इथे भलेही वंशावळी मरियेच्या मरियेची वंशावळी आहे, पण ही मरियेचं नाव या वंशावळीमध्ये नमूद केलेलं नाहीये. योसेफाच्या वंशावळीमध्ये मरियेचं नाव आहे, परंतु मरियेच्या वंशावळीमध्ये अ मरियेच्या मतलब मरियेच्या मतलब येशू ख्रिस्ताची जी वंशावळी मरियेपासून सुरू होते त्याच्यामध्ये मरियेचं नाव नाही. परंतु इथे जे लिहिलेलं आहे की योसेफाचा पुत्र असे त्याला समजत, योसेफ एलीचा, योसेफ नाही परंतु मरिया एलीचा, एलीची मुलगी होती. ही जी मरिया होती, जी येशू ख्रिस्ताची आई होती, ती एलीची मुलगी होती. इथे असं लिहिलेलं आहे की योसेफ एलीचा, परंतु इथे मरिया हा एली, मरिया ही एलीची मुलगी होती. आणि मग एली मत्तायाचा, तो लेवीचा, तो माल मलखीचा, तो यन यनन्याचा, तो योसेफाचा, तो मती मतिथ्याचा, तो आमोसाचा, तो नहुमाचा, तो हेस्लीचा, तो नग्याचा. ही जी वंशावळी आहे, ही वंशावळी जेव्हा आपण जुना करार बघतो, या जुना करारामध्ये सुद्धा खूप स्पष्टतेने सांगितलेली आहे. आणि आता आपण जी नावं वाचत असतो, बरेचदा आम्हाला असं वाटतं की वंशावळी you know बऱ्याच लोकांना बोरिंग वाटते, परंतु प्रियांनो, वंशावळीचा खूप मोठा मह खूप मोठं महत्त्व आहे. आणि मग इथे असं लिहिलेलं आहे की तो मत योसेफ एलीचा, तो मत मत्ताथाचा, तो लेवीचा, तो मलखीचा, तो यनन्याचा, तो योसेफाचा, तो मतिथ्याचा, तो आमोसाचा, तो नहुमाचा, तो हेस्लीचा, तो नगय्याचा, तो महाथाचा, तो मथिथाचा मथिथ्याचा, तो शिमईचा, तो योसेखाचा, तो योदाचा, तो योहानाचा, तो रेशाचा, तो जरुबाबेलचा, तो शल्तियलचा, तो नेरीचा, तो मलखीचा, तो अद्दीचा, तो कोसामाचा, तो एल एल्मदामाचा, तो एराचा, तो येशूचा, तो एलिये एलिएराजाचा, तो योरीमाचा, तो मत्थाताचा, तो लेवीचा, तो शिमोनाचा, तो यहोदाचा, तो योसेफाचा, तो योनामाचा, तो एलक्याकिमाचा एल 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 एलियाकिमाचा, तो मलआचा, तो मिन्नाचा, तो मत्थाथाचा, तो नाथानाचा, तो दाविदाचा, तो तो इशायाचा, तो ओबेदाचा, तो बवाजा बवाजाचा, तो सलमोनाचा, तो नहोशनाचा, तो अमीना अमीनादाबाचा, तो आदनीनाचा, तो अर्नयाचा, तो हेस्रोनाचा, तो पेरेसाचा, तो यहुदाचा, तो याकोबाचा, तो इसहाचा इसहाकाचा, तो अब्राहमाचा, तो तेराहाचा, तो नाहोरचा, तो सरुगाचा, तो रऊचा, तो पेलेगाचा, तो एबाराचा, तो शेलाहाचा, तो केनानाचा, तो अप्रक्षदाचा, तो शेमाचा, तो नोहाचा, तो लामेखाचा, तो मतुशेलाचा, तो अनोक हनोकाचा, तो यारेदाचा, तो महलेल्याचा, तो केनानाचा, तो अनोशाचा, तो शेताचा, तो आदामाचा, तो देवाचा पुत्र. तर प्रियांनो, ही जी मरियेची जी वंशावळी आहे ती ती वंशावळी एलीपासून किंवा मरियेपासून सुरू होते आणि ती आदामापर्यंत पोहोचते. तर येशू जो दुसरा आदाम, दुसऱ्या आदामापासून ही सुरू होते, ती पहिल्या आदामावर संपते. तर प्रियांनो, वंशावळीमध्ये खूप साऱ्या गोष्टी आम्हाला कळतात की कोण कुणाचा मुलगा आहे, कसा तो उत्पन्न झाला. आणि जसं मी सांगितलं की मरियेच्या वंशावळीमध्ये मरियेचं नाव नाही, परंतु मरिया ही एलीची मुलगी होती आणि ती यहुदा कुळाची होती. आणि योसेफ एलीचा मतलब मरियेचा संबंध योसेफामध योसेफाबरोबर होता, म्हणून योसेफाचं नाव वंशावळीमध्ये आलेलं आहे. आणि मरिया पण, जसं मी सांगितलं की मरिया पण आणि योसेफ पण दोघं पण दाऊ दाऊदाच्या वंशात न होते, यहुदाच्या वंशाचे होते. आणि मरियेच्या वंशावळीमध्ये दाऊद, बोआज, यहुदा, याकोब, इसाक, अब्राहम आणि आदामापर्यंत सगळ्या लोकांचा समावेश आहे. आणि जसं मी सांगितलं की पहिल्या दुसऱ्या आदामापासून ते पहिल्या आदामापर्यंत मरियेची वंशावळी येते. आणि कारण की येशू ख्रिस्त हा यहुदा गोत्राचा होता, येशूला यहुदाचा सिंह म्हणतात. You know, यहुदा गोत्राचा येशू ख्रिस्ताला सिंह म्हणतात. आणि प्रियानो, जी योसेफाची जी वंशावळी होती त्या वंशावळीला एक श्राप होता आणि तो श्राप हे होता की जो योसेफाच्या वंशावळीमधून कुठलाही पुरुष दाऊदाच्या सिंहासनावर बसणार नाही. कोण्या कोण्या नावाचा एक जो वंश आहे त्या वंशाला असा श्राप होता की त्या वंशाच्या पासून दाऊदाच्या राजसिंहासनावर कोणी बसणार नाही आणि योसेफ त्या वंशावळीमधला होता. म्हणून मरियेच्या वंशावळीमधून दाऊदाच्या पुत्रापासून जी वंशावळी सुरू होते त्या वंशावळीमधला पुढे येशू ख्रिस्त दाऊदाच्या सिंहासनावर बसणार होता. तर मरियेच्या वंशावळीमधला दाऊदाच्या पुत्राच्या आगे पुढे जाणारी जी वंशावळी होती त्याच्यावर येशू ख्रिस्त म्हणजे त्या दाऊदाच्या राजसिंहासनावर येशू ख्रिस्त बसणार होता. तर ही येशूची वंशावळी होती. आणि प्रियांनो, यातून आपण खूप काही शिकलो, कारण वंशावळी नेहमी अधिकार, वारसा, हक्क या सगळ्या गोष्टी दाखवते. आणि येशू ख्रिस्त हा दाऊदाच्या वंशातनं, यहुदाच्या गोत्रातनं आलेला होता आणि त्याचं पुढे खूप मोठं महत्त्व आहे, हे आपण पुढे शिकणार आहोत येशूच्या नावामध्ये. आमेन.